काय चालवलं काय? साला त्या दिवशी तुझ्या पोरीनं माझा अपमान केला रे. माझ्या गालावरती चपराक मारून माझा अपमान केलाय हा? आणि साल्या तू इथं चल एक साला इथून, नाही तर छोटे छोटे तुकडे करून ओल्या कुत्र्यांना खायला देते. अरे राघव शेठ कशा?
नागनाथ शेठ, शांत. माधव, तू रोज देशी पितेस का? मग रोज जर तुला इंग्लिशची प्यायला भेटली तर? आज जसा या बाईसोबत तू नाचलास तसा रोज नवीन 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 बाया जर तुला नाचायला भेटल्या तर?
का करा लागेल जी मग?
मी सांगतो तसंच करा. हो.
अजी रोज इंग्लिशची भेटत असाल आणि रोज अशी बाई भेटत असेल तर अजी मी कोणताही काम करायला तयार आहे तुमचा.
कोणताही काम करशील?
हो.
तू आता खूप श्रीमंत आणि मोठा माणूस होणार आहेस.
अजी.
हो.
मी?
तुला या तुझ्या गावामध्ये रोज असे सलाम ठोकायसाठी लाईन लागल, लोकांची लाईन. समजलास? तर तू आता एक काम कर, नागनाथराव आणि मी एक दिवस तुझ्या घरी येतो.
अजी कधी या तुम्ही?
मटणाची पार्टी करायची आहे. हा?
घरचाच कोंबडा कापतो.
कोंबडा नाही, बोकड. हा, कारण आपण एक बोकडच, आपल्याला बोकड पाहिजे, बरोबर? मग तू एक काम कर, तू आता जा घरी, आम्ही येतो नागनाथराव आणि आम्ही. हा, तो पैशाची काही कमी नाही. आता इंग्लिश प्यायची, इंग्लिश, आणि अशा नाचणाऱ्या बाया नाही का, रोज नवीन भेटल तुला. चल निघ.
ए राघव शेठ, या
नागनाथराव, हा ज्या शाळेमध्ये शिकते त्या शाळेचा मी हेडमास्टर आहे, हेडमास्टर. हा साला ज्या सर्कसीचा जोकर आहे ना जोकर, त्याचा मी रिंग मास्टर आहे नागनाथराव, मी रिंग मास्टर आहे, रिंग मास्टर. साला याला असा चक्रव्यूहात फसवणार, त्याच्या पोरीनं तुझ्या गालावर जी चपराक मारली, त्या चपराकीचं व्याजासहित वसूल करायचं आहे मला, कारण मला म्हणतात राघव देशमुख.
नागनाथराव, व्याजासहित जोपर्यंत आपली वसुली होत नाही, चमडी सोबत जोपर्यंत आपल्याला दमडी येत नाही, तोपर्यंत आपलं गरगर गरगर, पंखा जसा फिरतो तसा गरगर आपलं डोकं फिरलं पाहिजे. डोकं नागनाथराव, डोकं फिरलं पाहिजे. त्यालाच म्हणतात चौरसाचा खेळ. आणि त्या खेळामध्ये आपण बाजी मारलीच पाहिजे नागनाथराव, आपण बाजी मारलीच पाहिजे. हे मास्तर.
आपण त्याच्या घरी जाऊ. त्याच्या घरी जाऊन त्या माधव बेवड्याला आपण दारूची लालच देऊ. अरे त्याच्या पोरगीची अशी आवडला, आवडला तुमचं डोकं आपल्याला आवडलं.
येतो मी.
वा वा देशमुख साहेब, वा, मानलं तुम्हाला. साल्या, ए साल्या माझ्या, तुझ्या साल्या साल्या माझ्या, तुझ्या पोरीनं या या नागनाथच्या गालावरती चपरक मारली होती ना. अरे अख्ख्या पंचक्रोशीमध्ये या नागनाथच्या पुढं उभा राहण्याची, त्याच्या पुढे बोलण्याची हिंमत होत नाही. त्या नागनाथच्या गालात तुझी पोरगी चपराक मारते. पण अगं हे साता, तुझ्या ज्याप्रमाणे या इथे आग लावली आहेस ना, तू बघ, तू बघ, त्याच आगीमध्ये जाळून कसा राख करतोय ते तुझ्या उभ्या आयुष्याला. मी नागनाथ नागवंशी या क्षणी इथे शपथ घेतोय की ज्याप्रमाणे तू माझा अपमान केलीस ना, त्या अपमानाचा दाम दुपटा मी तुझ्याकडून होय, तुझ्याकडून वसूल करू.